SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
हिंगोली रवींद्र वाडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा RPI प्रवेश, वंचित बहुजन आघाडीला मोठे खिंडार. हिंगोली जिल्ह्यातील आंबेडकरी चळवळीतील बडे नेते व वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा विभागीय सदस्य रवींद्र वाडे यांनी 12 ऑगस्ट रोजी मुंबई येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्नजी आंबेडकर यांच्या पक्षात जिल्ह्यातील वंचितच्या शेकडो पदाधिकाऱ्यासह कार्यकर्त्यांनी RPI मध्ये प्रवेश केला. आंबेडकरी चळवळीमध्ये मागील 22 वर्षापासून भारिप बहुजन महासंघ व आताची वंचित बहुजन आघाडीची धुरा रवींद्र वाडे यांनी अगदी सक्षम सांभाळली होती. परंतु वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर हे सतत राजकारणामध्ये भूमिका व दिशा बदलत असल्याने या त्रासाला कंटाळून वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा विभागीय सदस्य रवींद्र वाडे यांनी 12 ऑगस्ट रोजी मुंबई येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर rajratnn Ambedkar यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यासह प्रवेश केला. त्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. यावेळी त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव डॉक्टर दीपक डोणेकर, जिल्हा संघटक शेख अतिखुर रहमान, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बबन मुख्तार, युवा आघाडी जिल्हा महासचिव भीमराव सूर्यतळ यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी डॉक्टर दीपक डोणेकर यांची महाराष्ट्र राज्य संघटक म्हणून तर शेख अतिखुर रहमान यांची जिल्हा महासचिव म्हणून, बबन मुख्तार जिल्हा उपाध्यक्ष व जिल्हा सचिव भीमराव सूर्यतळ कार्यकारिणी सदस्यपदी सुनील रणवीर यांची नियुक्ती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर rajratnn Ambedkar यांनी नियुक्ती केली आहे. दरम्यान रवींद्र वाडे यांच्या जाहीर प्रवेशाने हिंगोली जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीला मोठे खिंडार पडले आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.